Hi friends, welcome back. Dear friends, English बोलायला अगदी आपण सुरुवातीपासून शिकत आहोत आणि त्यासाठीच पाहत आहोत बेसिक लेवल इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिसची ही सिरीज. डिअर फ्रेंड्स, आजचा लेसन हा खूप इम्पॉर्टंट असणार आहे, कारण आजच्या लेसनमध्ये आपण टेन्सचा वापर करून कशा पद्धतीने इंग्लिश बोलायचे हे शिकणार आहोत. चला तर मग आजच्या लेसनला सुरुवात करूया. इंग्लिश बोलताना मुख्यतः या 6 टेन्सचाच वापर केला जातो, ज्यामध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजेच साधा वर्तमानकाळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमानकाळ, प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमानकाळ, पास्ट सिम्पल टेन्स म्हणजे साधा भूतकाळ, त्यानंतर पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भूतकाळ आणि त्यानंतर सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. या सर्व टेन्सेसचाच वापर फक्त इंग्लिश बोलताना केला जातो. त्यामुळे या सर्व टेन्सेसचा वापर करून कशा पद्धतीने इंग्लिश बोलायचे हे अगदी आपण सहजपणे समजून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात. एक एक्झाम्पल घेऊया. बघा, मी अभ्यास करतो म्हणजेच I study. ज्यावेळेस आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल जनरल स्टेटमेंट करायचे असते, आपली डेली रुटीन सांगायची असते, त्यावेळेस आपण अशा पद्धतीने स्टेटमेंट करत असतो. हे जे सेंटेन्स आहे हे आहे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आय नंतर ॲमचा वापर केला जात नाही. ओके, त्यामुळे आपण फक्त घेतले I study म्हणजे मी अभ्यास करतो. जर आपल्याला असं म्हणायचं आहे मी खेळतो, कसं म्हणणार? I play. जर आपल्याला असं म्हणायचं आहे की मी खातो, कसं म्हणणार? I eat. या ठिकाणी ॲम घेतलं जात नाही, क्रियापदाला ING प्रत्यय लावला जात नाही किंवा क्रियापदाचं भूतकाळी रूपही घेतलं जात नाही. असा सिम्पल प्रेझेंट टेन्सचा एक सिम्पल फॉर्मॅट असतो. आता पुढील वाक्य बघा, मी अभ्यास करत आहे म्हणजेच I am studying. हां, या ठिकाणी आता हे जे सेंटेन्स आहे हे आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं. ज्यावेळेस आपण बोलताना एखादी क्रिया करत असतो हे सांगण्यासाठी या काळाचा वापर केला जातो. मग या ठिकाणी आय नंतर आपल्याला ॲमचा वापर करावा लागतो, त्यानंतर क्रियापदाला ING प्रत्यय लावावा लागते. जसे की स्टडीला ING प्रत्यय लावलेला आहे, ते झालेलं आहे मग स्टडिंग. ओके, जर आपल्याला असं म्हणायचं आहे की मी खेळत आहे, कसं म्हणणार? I am playing. आणि आपल्याला जर असं म्हणायचं आहे मी खात आहे, तर कसं सांगणार? I am eating. Correct. आता पुढील सेंटेन्स बघा, मी अभ्यास केला आहे, I have studied. ज्यावेळेस एखादी गोष्ट करून नेमकीच पूर्ण झालेली असते त्यावेळेस आपल्याला या काळाचा वापर करावा लागतो. हा जो काळ आहे हा आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ. यामध्ये आपल्याला आय नंतर हॅवचा वापर करावा लागतो आणि व्हर्बचे पास्ट पार्टिसिपल वापरावं लागते, क्रियापदाचे तिसरे रूप वापरावं लागते. स्टडीचे तिसरे रूप आपण स्टडीड हे वापरलेले आहे. लक्षात आलंय तुम्हाला? सब्जेक्ट आपण आय वापरलेला आहे, त्यानंतर हॅवचा वापर करायचा आहे आणि क्रियापदाचे तिसरे रूप वापरायचे आहे. ओके, जर आपल्याला असे म्हणायचे आहे की मी खेळलो आहे, कसं म्हणणार? I have played. जर आपल्याला असं म्हणायचं आहे की मी खाल्ले आहे, कसं म्हणणार? I have eaten.
हॅवचा वापर कोणकोणत्या सब्जेक्ट सोबत होतो? I, we, you, they हे सब्जेक्ट जर असेल तर त्यासोबत आपल्याला हॅवचा वापर करावा लागतो. अदर सब्जेक्ट सोबत आपण हॅजचा वापर करत असतो. बघा, एखादी क्रिया घडून थोडासा अवधी होऊन गेलेला असेल तर आपण हेच वाक्य कसं म्हणणार मग? मी अभ्यास केला, I studied. या ठिकाणी आपण आय नंतर कुठलेही ॲक्झिलरी व्हर्ब वापरलेले नाही आणि स्टडीड हे क्रियापदाचे भूतकाळी रूप आपण वापरलेले आहे, पास्ट फॉर्म वापरलेला आहे. या ठिकाणी पास्ट पार्टिसिपल आणि पास्ट फॉर्म स्टडीचा दोन्ही सारखाच आहे, स्टडीड स्टडीड. ओके, आता जर तुम्हाला असं म्हणायचं आहे मी खेळलो, कसं म्हणणार? I played. मी खाल्ले कसं म्हणणार? I ate. ईटचा जो पास्ट फॉर्म आहे तो आहे एट आणि पास्ट पार्टिसिपल आहे इटन. ओके, त्यामुळं त्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. आता पुढील वाक्य बघा, मी अभ्यास करत होतो, I was studying. या ठिकाणी आपण आय नंतर वाज या ऑक्झिलरी व्हर्बचा वापर केलेला आहे आणि त्यानंतर क्रियापदास ING प्रत्यय लागलेला आहे. याचा वापर आपण केव्हा करतो? भूतकाळामध्ये एखादी क्रिया चालू होती हे आता आपल्याला सांगायचं जर असेल तर आपण या टेन्सचा वापर करत असतो. जसे की तुम्हाला म्हणायचे जर असेल मी खेळत होतो, कसे म्हणणार? I was playing. मी खात होतो, कसं म्हणणार? I was eating. अशा पद्धतीने आय नंतर तुम्हाला वाजचा वापर करायचा आहे आणि क्रियापदाला ING प्रत्यय लावायचा आहे. सिंपल आहे. पुढील सेंटेन्स बघा, मी अभ्यास करेन, I will study. या ठिकाणी काय केलंय आपण? आय नंतर विलचा वापर केलाय, कारण ज्यावेळेस आपण भविष्यात एखादी गोष्ट करणार आहोत याविषयी बोलायचे असते त्यावेळेस आपल्याला विलचा वापर करावा लागतो आणि क्रियापदाचे मूळ रूपच वापरलेले आहे स्टडी. अशा पद्धतीने आपण भविष्याविषयी बोलण्यासाठी विलचा वापर करून आणि क्रियापदाचे मूळ रूप वापरून बोलू शकतो. जर आपल्याला असं म्हणायचं असेल की मी खेळेन, कसं म्हणणार मग? I will play. आपल्याला जर असं म्हणायचं आहे की मी खाईन, कसं म्हणणार? I will eat. अतिशय सिंपल आहे. तुम्हाला या सर्व सेंटेन्सेसवरून लक्षात आलं असेल की प्रत्येक काळामध्ये कशा पद्धतीने वाक्यामध्ये बदल होत जातो त्या पद्धतीने आपल्याला इंग्लिशमध्ये सहजपणे बोलता येते. या ठिकाणी आपण आय या सब्जेक्टचा वापर केला, पण आपण सर्व सब्जेक्टचा वापर करून देखील प्रॅक्टिस करणार आहोत, ज्यामुळे आपल्या इंग्लिशमध्ये अधिक परफेक्शन येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला पुढील एक्झाम्पल बघा. तो काम करतो, He works. आता या ठिकाणी बघा सिंपल प्रेझेंट टेन्स आहे, ही सब्जेक्ट वापरलाय, परंतु वर्क या क्रियापदाला आपण एस हा प्रत्यय लावलाय. बघा लक्षात ठेवा, सब्जेक्ट जर हा ही, शी, इट एखाद्या व्यक्तीचं नाव जसे की वरद असे असेल तर क्रियापदाला एस किंवा ES हा प्रत्यय लागत असतो. त्यामुळे वर्कला या ठिकाणी एस हा प्रत्यय लागलेला आहे. आता पुढील एक्झाम्पल बघा, तो काम करत आहे, He is working. या ठिकाणी काय बदल झालाय? सब्जेक्ट नंतर इजचा वापर झालेला आहे आणि क्रियापदास ING प्रत्यय लागलेला आहे. बघा नियम तोच आहे, सब्जेक्ट जर ही, शी, इट एखाद्या व्यक्तीचं नाव असेल तर त्यानंतर इजचा वापर करतात. कारण काय? कारण सब्जेक्ट हा सिंग्युलर असतो, एकवचनी असतो, म्हणून आपण त्यानंतर इजचा वापर करतो. ॲमचा वापर फक्त आय नंतरच केला जातो आणि सब्जेक्ट प्लुरल असेल तर त्यावेळेस आपण आरचा वापर करत असतो.
पुढील एक्झाम्पल बघा. त्याने काम केले आहे. He has worked. या ठिकाणी आपण ही नंतर हॅजचा वापर केलेला आहे. नियम तोच आहे बघा. सब्जेक्ट जर ही, शी, इट, एखाद्या व्यक्तीचं नाव जसे की वरद असे असेल तर हॅजचा वापर केला जातो. अदरवाईज सर्व सब्जेक्ट नंतर हॅवचा वापर केला जातो. ठीक आहे, पुढील एक्झाम्पल पाहूया. त्याने काम केले. He worked. हे पास्ट सिम्पलमधील सेंटेन्स असल्यामुळे या ठिकाणी फक्त सब्जेक्ट सोबत क्रियापदाचे भूतकाळी रूप वापरलेले आहे, वर्कड. ओके, पुढील एक्झाम्पल बघा. तो काम करत होता. He was working. या ठिकाणी आपण आय नंतर पण वाज वापरलं होतं, ही नंतर पण वाज वापरलेला आहे आणि क्रियापदास ING प्रत्यय लागलेला आहे, कारण भूतकाळामध्ये क्रिया चालू होती हे सांगण्यासाठी आपण हा टेन्स वापरत असतो. सब्जेक्ट जर सिंग्युलर असेल तर त्यांच्यासोबत वाजचा वापर केला जातो, अदरवाईज सर्व सब्जेक्टसोबत वरचा वापर करतात. यूचा वापर त्याला अपवाद आहे. यू जर आपण सिंग्युलर जरी वापरत असेल, एका व्यक्तीला उद्देशून जरी यूचा वापर करत असू तरी सुद्धा त्याच्यासोबत वरचा वापर करतात. पुढील एक्झाम्पल बघा. तो काम करेन. He will work. तोच फॉर्मॅट आहे, फक्त आयच्या ऐवजी आपण हीचा वापर केलेला आहे. सिम्पल फ्युचर टेन्समध्ये सर्व सब्जेक्टसोबत तुम्ही विलचा वापर करू शकता आणि त्यासोबत तुम्हाला मेन व्हर्बच वापरायचे आहे, त्यामुळे सब्जेक्टमध्ये फक्त या ठिकाणी बदल होतो. ठीक आहे, हीचा वापर करून लक्षात आलंय तुम्हाला. आता आपण शी या सब्जेक्टचा वापर करून दुसरे व्हर्ब वापरून आणखी प्रॅक्टिस करूया. ती मला मदत करते. She helps me. या ठिकाणी मी आता स्पष्टीकरण नाही देणार, आपण फक्त प्रॅक्टिस करणार आहोत, कारण ही आणि शीचे नियम सारखेच आहेत. ती मला मदत करत आहे. She is helping me. तिने मला मदत केली आहे. She has helped me. तिने मला मदत केली. She helped me. ती मला मदत करत होती. She was helping me. ती मला मदत करेन. She will help me. आता एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन आपण ही सेंटेन्सेसची प्रॅक्टिस करूया. या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचं नाव जरी घेतलं तर ही, शी, इटचे जो नियम आहे तो त्या व्यक्तीच्या नावाला पण लागू होतो. बघा, वरद क्रिकेट खेळतो. कसं म्हणणार? Varad plays a cricket. Good. Varad cricket खेळत आहे. Varad is playing a cricket. Varad cricket खेळला आहे. कसं म्हणणार? Varad has played a cricket. Varad cricket खेळला. Varad played a cricket. Varad cricket खेळत होता. Varad was playing a cricket. Varad cricket खेळेन. कसं म्हणणार? Varad will play a cricket. आता पुढील प्रॅक्टिस करूया. तू प्रयत्न करतोस. कसं म्हणणार? You try. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, यूचा वापर तू आणि तुम्ही दोन्हीसाठी करतात. म्हणजे एका व्यक्तीसाठी पण आपण तू म्हणतो, अनेक व्यक्ती असतील तर तुम्ही म्हणतो. मराठीमध्ये वेगवेगळे शब्द आहेत, पण इंग्लिशमध्ये एकच सब्जेक्ट वापरला जातो, यू.
बघा, यू नंतर ट्राय वापरलेला आहे, एस ईएस प्रत्यय लागलेला नाही. एस ईएस प्रत्यय कुठं लागतो? फक्त ही, शी, इट किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव. ठीक आहे. आता बघा, तू प्रयत्न करत आहेस. You are trying. You नंतर आरचा वापर केलेला आहे. बघा, सब्जेक्ट जर प्लुरल असेल, अनेक वचनी असेल तर त्यानंतर आरचा वापर करतात आणि चालू वर्तमान काळ आहे म्हणून क्रियापदाला ING प्रत्यय लागलेला आहे, म्हणून you are trying म्हणजेच तू प्रयत्न करत आहेस. पुढील वाक्य बघा, तू प्रयत्न केले आहेस. You have tried. You have tried. You नंतर हॅवचा वापर केला जातो आणि क्रियापदाचे तिसरे रूप वापरले जाते कारण प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. तू प्रयत्न केले. You tried. Past simple tense आहे म्हणून क्रियापदाचे भूतकाळी रूप. तू प्रयत्न करत होतास. You were trying. You नंतर वरचा वापर केला जातो, वाजचा केला जात नाही. मी सांगितलं यापूर्वी हे पण. तू प्रयत्न करशील. You will try. Simple future टेन्समध्ये कुठलाही सब्जेक्ट असेल तर त्यामध्ये कुठलाही बदल होत नाही. चला मित्रांनो, आता दे या सब्जेक्टचा वापर करून आपण प्रॅक्टिस करूया. बघा, ते हसतात कसं म्हणणार? They laugh. या ठिकाणी आपण लाफला एस किंवा ईएस हा प्रत्यय लावलेला नाही. ओके. त्यानंतर ते हसत आहे कसं म्हणणार? They are laughing. बघा, ते हसले आहेत. They have laughed. दे नंतर हॅवचा वापर केला जातो आणि क्रियापदाचे तिसरे रूप. ते हसले कसं म्हणणार? They laughed. हसण्याची क्रिया होऊन बराच अवधी झालेला आहे म्हणून पास्ट सिम्पल टेन्स. ते हसत होते. They were laughing. भूतकाळामध्ये क्रिया चालू होती, सब्जेक्ट अनेक वचनी आहे म्हणून आपण वरचा वापर केलेला आहे. क्रिया चालू होती म्हणजे ING प्रत्यय लागलेला आहे. एक लक्षात ठेवा, क्रिया चालू आहे वर्तमान काळात किंवा भूतकाळात किंवा भविष्यकाळात, त्यासाठी ING हा प्रत्यय लावला जातो क्रियापदाला. ING प्रत्ययावरूनच आपण ओळखायचं असतं की त्यावेळेस ती क्रिया चालू होती किंवा चालू आहे. ते हसतील. They will laugh. आता आपण वी या सब्जेक्टचा वापर करून शेवटची प्रॅक्टिस करूया. बघा, आम्ही चित्रपट पाहतो. We watch movie. We म्हणजे काय? आम्ही. आम्ही म्हणल्यावर सब्जेक्ट काय झाला? अनेक वचनी झाला. ठीक आहे. बघा, आम्ही चित्रपट पाहत आहोत. We are watching a movie. अनेक वचनी असल्यामुळे आरचा वापर केलेला आहे. चालू वर्तमान काळ असल्यामुळे क्रियापदाचा ING प्रत्यय लागलेला आहे. ठीक आहे. आम्ही चित्रपट पाहिला आहे. We have watched movie. We नंतर नेहमी हॅवचाच वापर केला जातो आणि या ठिकाणी आपल्याला प्रेझेंट परफेक्ट टेन्स असल्यामुळे क्रियापदाचे आपण तिसरे रूप वापरलेले आहे. पुढे बघा, आम्ही चित्रपट पाहिला. We watched a movie. क्रिया भूतकाळात घडून गेलेली आहे ऑलरेडी, त्यामुळे आपण वापरलेलं आहे क्रियापदाचं भूतकाळी रूप वॉच्ड. ओके. आम्ही चित्रपट पाहत होतो. We were watching a movie. We सोबत वरचा वापर केला जातो. क्रिया भूतकाळात चालू होती म्हणून क्रियापदाचा ING प्रत्यय लागलेला आहे.
आम्ही चित्रपट पाहू. We will watch a movie. ही क्रिया आपण भविष्यात करणार आहोत म्हणून विलचा वापर केलेला आहे आणि क्रियापदाचं मूळ रूपच वापरलेलं आहे. डिअर फ्रेंड्स, I hope तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात आलं असेल की या सहा काळामध्ये कशा पद्धतीने वाक्य तयार करायचे आणि बोलायचे. मी पाणी पितो हे सेंटेन्स तुम्हाला सहा प्रकारच्या टेन्सेसमध्ये कन्व्हर्ट करायचे आहे, इंग्लिशमध्ये बनवायचे आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये टाकायचे आहे, जेणेकरून तुमची चांगली प्रॅक्टिस होईल.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमचे मिस होऊ नयेत यासाठी डेली इंग्लिश फॉर you हे चॅनल आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.